महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहराच्या अध्यक्षपदी बापूसाहेब प्रमोद खैरनार तर कार्याध्यक्षपदी बंटी भाऊ विजय सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उत्सव समितीच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे लोकक्रांती सेनेकडून हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
तयारीला लागा, गुलाल आपलाच.
बातमी आहे ठाणे जिल्ह्यात असलेल्या भिवंडी तालुक्यातून. तालुक्यातील देवा ग्रुप संघटनेच्या सात शाखांचे उद्घाटन जल्लोषपूर्ण वातावरणात नुकतेच पार पडले. अंबाडी परिसरातील दलोंडे, अंबाडी नाका, उंबरपाडा, दिघाशी, चाणे, कोशिंबे व मराडेपाडा येथील गावात ढोल ताशांच्या गजरात शाखांचे उद्घाटन देवा ग्रुप संघटनेचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्प्याभाई ढोले, सचिन तानाजीभाऊ मोरे, युवा अध्यक्ष अनुज ढोले यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी संघटनेचे उपजिल्हा अध्यक्ष रुपेश जाधव व सुशांत चौधरी यांनी या शाखांच्या उद्घाटनासाठी विशेष पुढाकार घेतला असून दलोंडे शाखा प्रमुख गवेश भोईर, अंबाडी शाखा प्रमुख प्रशांत चौधरी, उंबरपाडा शाखा अध्यक्ष विवेक दिवा, दिघाशी शाखा अध्यक्ष सागर नानवे, चाणे शाखा प्रमुख सचिन भोईर, कोशिंबे शाखा अध्यक्ष तेजस पवार, मराडेपाडा शाखा अध्यक्ष अजय मराडे यांची निवड करण्यात आली. यावेळी देवा ग्रुप संघटनेचे शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी शाखांच्या उद्घाटन प्रसंगी सहभागी झाले होते. देवा ग्रुप संघटनेचे कार्यकर्त्यांनी समाजसेवेचा वसा हाती घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण ठाणे जिल्हाच नाही तर महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात समाजकार्य सुरू आहे अशी शिकवणच आम्ही कार्यकर्त्यांना देतो. त्यामुळे देवा ग्रुप संघटनेमध्ये हजारो तरुण जोडले जात आहेत अशी माहिती यावेळी सचिव तानाजी मोरे यांनी दिली आहे. या उद्घाटन प्रसंगी देवा ग्रुप संघटना उपाध्यक्ष नितेश कासार, देवा ग्रुप संघटना सहसचिव व कामगार संघटना सचिव ज्ञानेश्वर शिर्के, जिल्हाध्यक्ष कैलास तुंबडा, जिल्हा सचिव प्रमोद निमसे, तालुका अध्यक्ष अशोक बुधर, परेश कासार, हेमंत मोरे, दिनेश पाटील, चेतन ठाकरे व भरत नेपाली, भरत पाटील समेत शेकडोंच्या संख्येने देवा ग्रुप संघटनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंधरा वर्ष खूप संघर्ष केलेला आहे. सर्व युवकांना माहिती आहे काय काय संघर्ष आलेले आहे देवा ग्रुपकडे, पण आम्ही कधी घाबरलो नाही आणि कुठल्या राजकीय पुढाऱ्यांशी आम्ही कधी घाबरणारी सुद्धा नाही, कारण आम्ही संघटना ही एक सामाजिक कार्य आणि इतर युवकांना मार्गदर्शन कशा पद्धतीने दिला पाहिजे हे शिकवण आहे. आणि शंभर टक्के याच्यातला एक एक म्हणजे आमचा कार्यकर्ता बळकट होईल याचा आम्ही ध्येय धरलेलं आहे.
कारण की बाबा थोडं मागे जाऊन पंधरा वर्षापूर्वी जे आपण विषय काढला की पंधरा वर्षे देवा ग्रुप संघटनेबद्दल लोकांच्या मनातले विचार फार वेगळे होते. आता पंधरा वर्षानंतर काय परिवर्तन तुम्ही केलेलं आहे, काय परिवर्तन झालेलं आहे, काय सांगाल?
तर याच्या पुढे लहान मुलं जी काही स्टनबाजी किंवा इतर गोष्टी होत होत्या. त्या आम्ही जसं बघितलं, ज्या पद्धतीने आपण प्रयत्न केला त्या पद्धतीने मुलं युवक आपल्या मागे त्या रस्त्याने चालत असतात. योच उद्देश धरून आम्ही.
प्रकारे आपण तरुणांना आपल्या देवा ग्रुप फाउंडेशनमध्ये सामील करून घेत आहेत. काय उद्दिष्ट आपण ठेवलेले आहेत संघटनेचे, काय सांगाल?
आता सकाळपासून जवळपास सात शाखांचं उद्घाटन झालेलं आहे. ही सातवी शाखा आहे मराठीपाड्यावर. आतापर्यंत देवा ग्रुप फाउंडेशनचं कार्य हे जवळपास पंधरा वर्षापासून चालत आलेलं आहे. परंतु सेवेचं एक काम देवा ग्रुप फाउंडेशन अनेक आरोग्य शिबिरं आणि इतर गोष्टींमध्ये करत आलेले आहे. तर आता जे जे शाखा ओपनिंगचं काम आहे हे देवा ग्रुप संघटनेचे एक नवीन संघटना आपण ट्रेड युनियन म्हणून नवीन संघटना ओपन केलेलं आहे आणि प्रत्यक्ष जन आंदोलनामध्ये लढ्यामध्ये सहभाग घेण्यासाठी आपण ही संघटना ओपन केलेली आहे. आणि आतापर्यंत जी क्रेज देवा ग्रुप संघटनेची आहे, जी जनमानसामध्ये जी तरुण वया वर्गामध्ये जी क्रेज आहे त्याच्या पलीकडे जाऊन एक समाजकार्य करण्याची एक दृष्टी नवीन आपण एक दृष्टी आता ह्या तरुण वर्गांना देत आहोत आणि त्याच्या माध्यमातून हे तरुण वर्ग अजून एकत्र येऊन या पद्धतीने शाखा ओपनिंगचा कार्यक्रम करत आहे. आता ही शाखा ओपनिंगचा कार्यक्रम.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.